म्हणून तुम्हाला काय वाटतं?
दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस आम्ही कुठलंही सेलिब्रिटी आमच्या ह्याच्यावर आणले नाही, कारण आम्हाला खेळातलं खेळ पण टिकवायचं होतं. आणि तुम्ही ज्या वेळेला ह्या खेळाला वेगळ्या लेवलला न्यायचा विचार करता त्यावेळेला काही गोष्टी घडतात. सो काय घडलं हे मला माहीत नाहीये, पण जर खेळाडूंच्या बाबतीत काही चुकीचं घडलं असेल तर ते योग्य नाही.
हजारो मराठी मुलं एकत्र येऊन अं, दहीहंडी साजरी करत असतात. अं, संदीप ढवळे असेल, डेव्हिड असेल, ही जी मुलं आहेत ती मागच्या अनेक वर्षापासून प्रचंड मेहनत करून सण, अं, जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. हा सण टिकवण्यासाठी ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेले आणि सुप्रीम कोर्टात जिंकून ते इथे आले.
मी पुन्हा सांगतो की ह्या ही मुलं मुंबईची शान आहेत आणि एखादा एखाद्या खेळात त्यांना पार्टिसिपेट मिळालं नाही म्हणून त्यांचं काही वजन कमी करणार होणार नाही, कारण त्यांनी जे रेकॉर्ड्स करून ठेवलेत त्यांना हात लावायला अनेकांना अनेक वर्ष जातील. सो तुम्ही त्यांना पार्टिसिपेट घेतलं नाही, तुम्ही त्यांना संधी दिली नाही म्हणून जय जवान गोविंदा पथक छोटं होईल असं काही होणार नाहीये. ते त्यांच्या रुबाबात महाराष्ट्र फिरतात. दहीहंडीच्या दिवशी प्रत्येक छोट्यांपासून मोठ्या जे आयोजक असतात त्यांची इच्छा असते की जय जवान गोविंदा पथकाचे पाय आमच्या मंडळाला लागावेत किंवा आमच्या त्या कार्यक्रमाच्या इथे लागावेत. त्यामुळे कुठल्याही आयोजनात त्यांना संधी मिळाली नाही म्हणून जय जवान गोविंदा पथक छोटं होत नाही.
जसं आपण म्हणालात, जय जवान गोविंदा पथक हा महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये पहिल्या क्रमांकाचा गोविंदा पथक आहे. अनेक गोविंदा अं, वाटतं की त्या गोविंदा पथकाने आपल्या रथात आहे, मांडवीमध्ये सलामी द्यावी, पण कुठेतरी ह्या प्रो गोविंदामध्ये काही मिनिटं उरली आणि त्यामुळे ते फॉर्म भरू शकले नाही, असं कारण ते पुढे केलं.
मला थोडं याबद्दल काय माहित. बद्दल पण बद्दल पण मला माहित नाही, कारण तो एका पक्षाचा कार्यक्रम म्हणजे मी कधी ते पाहिलं नाही. मी काय काम गोविंदा पथक संदीप बोलून योग्य तो माहिती घेईन आणि मग तुमच्याशी बोलेन.